अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक खूप महत्त्वाची गोष्ट. आता आपल्याला माहिती आहे की आता नवरात्र चालू आहे आणि ह्या नवरात्रात आपण नऊ दिवस अखंड दिवा लावतो, आपण ह्या नवरात्रात अखंड ज्योत लावतो आणि ती नव ती ज्योत जी अखंड ज्योत आहे ती आपण का लावतो आणि त्याच्या मागचं महत्त्व काय आहे, ते आपण कशामुळे लावतो, त्याचे फायदे काय आहेत, ते लावल्यामुळे काय होऊ शकतो, त्याचे जे महत्त्व आहे ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचे आहेत. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, आपण जेव्हाही नवरात्र साजरे करतो तेव्हा ते देवीचे नवरात्र असो, चैत्र नवरात्र असो किंवा खंडोबाचे खंडोबाचे नवरात्र असो, तेव्हा सुद्धा आपण अखंड ज्योत ही लावतो. कुठल्याही तुम्हाला माहिती असेल की कुठली नवरात्र जरी नसले तरी कुठलीही आपण जर का पोथी, पुराण, पारायण, पूजा करत असो तेव्हा सुद्धा अखंड ज्योत ही लावलीच जाते. अखंड ज्योत म्हणजे काय? अखंड ज्योत म्हणजे तो दिवा जो विझत नाही, ज्याला आपण विजत ठे विझू द्यायचं नाही, त्याला अखंड तेवत ठेवायचं आहे. त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला तेल किती आहे, राहिलं आहे की नाही, संपलं आहे की नाही, त्याची वात व्यवस्थित आहे की नाही याची काळजी घेता तो विझता कामा नये याच्याबद्दलची आपल्याला काळजी घ्यायची असते. म्हणजे आठही दिवस, नऊ दिवस तुमचं पारायण होस्तर, तुमची पूजा होस्तर ती जी अखंड ज्योत आहे ती अजिबात विझू नये आणि जर का ती विझली तर त्याचे परिणाम काय होतात हे आपल्याला जाणून घेऊनच त्या गोष्टीबद्दलचं जे आहे त्याची आपण म्हणतो ना की ते कार्य करायला हवं. त्याशिवाय जर का तुम्हाला जमणार नसेल तर ते नाही केलं तरीही चालतं, पण जर का अखंड ज्योत आपण लावली तर नक्कीच देवीचा वास आपल्या घरात आहे, ती आपल्या घरात आहे आणि ती आपल्यावर लक्ष ठेवून आहे, आपल्यावर तिचा आशीर्वाद सदैव आहे हे आपल्याला वाटतं आणि त्यानुसारच आपल्या घरात एक नवीन पॉझिटिव्ह वाईब्स येत राहतात आणि त्यानुसार आपण आपले दिवस, नवरात्रीचे दिवस खुशीत आनंदात घालवत असतो. तर बघा, हिंदू धर्मात नवरात्रीचा सण जो आहे तो मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा करतो आपण. तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस आईचा नऊ रूपांचा जो आहे तो त्या पद्धत म्हणजे त्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा वेगळ्या वेगळ्या दिवशी नऊ रूपांची पूजा केली जाते. वर्षभरात चार नवरात्र असतात, त्यापैकी दोन नवरात्र जे आहे त्या गुप्त असतात. त्यातली जी एक नवरात्र म्हणजे चैत्र नवरात्र आणि दुसरं नवरात्र म्हणजे शारदीय नवरात्र, जो आषाढ आणि पौष महिन्यात येतो. याशिवाय चैत्र महिना म्हणजे जे गुप्त नवरात्र असतात ते आषाढ आणि पौष महिन्यात असतात, ते आपल्याला कळत नाही. याशिवाय चैत्र महिन्यात आणि शारदीय अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला आपण नवरात्र म्हणतो. आता बघा, नवरात्र असो, आईचे भक्त हा सण मोठ्या थाटामाटाने आणि भक्तिभावाने साजरे करतात. तर नऊ दिवस चालणाऱ्या ह्या उत्सवात मातेचे भक्त अखंड ज्योत लावतात, प्रज्वलित करतात. तर अखंड ज्योत म्हणजे काय, मी आत्ता तुम्हाला नक्कीच सांगितलं की न अखंड ज्योत म्हणजे असा प्रकाश जो विझत नाही, तो विझता कामा नाही. अखंड ज्योत म्हणजे अखंड तेवत त्याला आपण ठेवायचं आहे. नवरात्रीत अखंड ज्योतीला खूप खूप मान आणि खूप महत्त्व आहे. आणि अखंड ज्योत ठेवली म्हणजे आपल्या घरात देवीचा वास आहे असं समजलं जातं. नवरात्रीच्या काळात अखंड ज्योत विझणे अशुभ मानले जाते. ती जिथे ही जो ज्योत प्रज्वलित केली जाते तिथे प्रत्येक वेळी कोणीतरी व्यक्ती समोर असणे आवश्यक आहे, कारण आपल्याला त्यावर लक्ष ठेवायचं आहे. अखंड ज्योतीचे महत्त्व काय आहे तर आता आपण ते जाणून घेऊया. तर बघा, ज्योतीमध्ये दिव्याचा खालचा भाग डावीकडून उजवीकडे लावायचा असतो आपल्याला, म्हणजे जी वात आहे ती आपल्याला डावीकडनं उजवीकडनं आपल्याला तो लावायचा आहे. या प्रकारचा जळणारा दिवा आर्थिक समृद्धीचा निदर्शक मानला जातो. दिव्याची उष्णता दिव्यापासून चार बोटांनी जाणवली पाहिजे अशी असायला हवी. असे मानले जाते की या प्रकारच्या दिव्यामुळे भाग्य मिळते, आपलं भाग्य उजळतं आणि सगळ्या गोष्टी खूप सोप्या पद्धतीने पार पडतात. ज्या दिव्यांच्या ज्योतीचा रंग सोन्यासारखा होतो तो दिवा तुमच्या जीवनातील शुभ भाताची उणीव पूर्ण करते आणि व्यवसाय आणि नोकरीमध्ये प्रगतीचा संदेश देते. नवरात्रा व्यतिरिक्त अनेक जण वर्षभर अखंड ज्योत पेटवत असतात. एक वर्ष अखंड चालणाऱ्या अखंड ज्योतीतून माणसाला सर्व प्रकारचे सुख होते. वर्षभर प्रज्वलित होणाऱ्या अखंड ज्योतीने घरातील वास्तुदोष सुद्धा दूर होते असं मानलं गेलेलं आहे. म्हणजे बघा, बऱ्याचशा घरात असं एक समय किंवा एक दिवा जो आहे तो कायम तेवत असलेला असतो, तो कायम तिथे उजव उज्ज्वलित केलेला असतो. तर तो दिवा, त्याची वात, त्याचं तेल, त्याला कसं करायचं आहे त्याची ती काळजी घेतलेली असते आणि त्यामुळे तुमच्या घरातल्या कुठल्याही प्रकारचं वास्तुदोषाचं निवारण आपोआप होऊन जातं, कुठलीही तोडफोड आणि बदल अबदल न करता. अखंड ज्योत विनाकारण स्वतः विझवणे सुद्धा अशुभ मानले जाते. यासोबतच दिव्यातील प्रकाश पुन्हा पुन्हा बदलू नये, म्हणजे कमी जास्त आपण जी वात करतो, पुढे मागे जी आपण वात करतो, तसं आपण त्याचा जो प्रकाश आहे तो पुन्हा पुन्हा मागे पुढे करू नये, त्याला बदलू नये असं सांगितले गेलेलं आहे. त्याच नंतर दिवा लावून दिवा लावणे देखील अशुभ आहे. म्हणजे तुम्ही त्या समयीतून दुसरा दिवा पेटवत आहात, त्यालाच दुसरी वात लावत आहात, ते सुद्धा चालत नाही. तशा पद्धतीला सुद्धा मान्यता दिलेली दिली गेलेली नाहीये. असं केल्याने आजार वाढतात, मागणीच्या कामात अडथळे येतात.
अखंड ज्योतीमध्ये तूप टाकण्याचे किंवा त्यात बदल करण्याचे काम फक्त साधकानेच करावे. म्हणजे ज्यांनी पूजा अर्चा केलेली आहे, जो रोजच्या रोज पूजा अर्चा करत आहे त्याचंच फक्त हे काम असावं, इतर कोणत्याही व्यक्तीने ते करू नये. कारण त्या पद्धतीचं तो आपण म्हणतो ना की एक रेग्युलर प्रोसेस असते, त्या पद्धतीने त्या व्यक्तीनेच त्याचा वसा घेऊन त्या ती गोष्ट पूर्ण करावी असं मानलं गेलेलं आहे. तर बघा, नवरात्रीत किंवा कुठलंही पारायण असू दे, कुठलीही पूजा असू दे, यामध्ये आपण अखंड ज्योत ती लावतो, तर ती का लावतो, त्याचं महत्त्व काय आहे, त्याचे फायदे काय आहे, हे आपण आता जाणून घेतलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि असेच आपले व्हिडिओ तुम्ही बघत राहाल. तर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.